नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठमकर आगरी किंग जय हनुमान. संडे स्पेशल भाऊ आणि मी चालून मस्त की बघवलं ना खारी. चला बघूया काय भेटते. हे बघा घास किती आणले, अख्ख्याच कोंबड्यात आणले,
ये आतडी भी दे दी.
आतडे पण आणले. व्याकार काम आहे
काम का नाही आपका.
आतडे कधी आपण लावत नाही घासाला.
याच्यानंच होईल होता.
मग पाय आणि रोचक्या.
बघूया आपण सांगू नाही. 1, 2, 3, 4, 6, 7.
हे बघा कलेजी पेटा पण दिलाय आम्हाला.
ये चिंबोरीसाठी खास आज संडे स्पेशल कलेजी पेटा.
कलेजी पेटा. चला हे घास बांधायला घेते ना, त्या घास आपण बांधून घेऊया असं मस्त घेऊया. पाय ठेचतो ना असं दोन्ही साईडचे ठेसायचं, दोन दोन पाय, दोन दोन पाय बांधायचं ना.
एक मुंडी एक पाय.
हा, एक मुंडी आणि एक पाय,
दोन्ही चव भेटल्या पाहिजेत.
दोन्ही टेस. पावसाचं आगमन झालेलं आहे, कडक पाऊस आलेला आहे इकडनं. आम्ही रेनकोट घातलं नाही, बघू काय होतंय.
पुढं बघायला जायचं ना का तिकडे.
बघा काहीच खोटं असलं जागा करायला लागते. जागा पण असं वाटत पण नाही त्याची काय पाणी भरेल, पण पाणी नंतर बघू आपण किती भरेल. हे बघा टाकली.
नंतर समजत नाही पोगोली कुठे टाकायचं.
जीवाचा आटा पिटा करून काहीच बघू ना. पाऊस आला फीड इकडची. आता पाऊस जाम पडते, सगळ्या पगोल्या टाकून झाल्या. तर चला आता उपटी करूया. तर काढली पण ही बघा खडे खडे, ही बघा कुर्ली काहीच बोनी बघा कसली झाली आपली.
ये
हो हो, ही बघा काहीच कवटाची कुर्ली आली पहिलेच बोनीला.
अशी कुर्ली आहे.
ओके, मस्त सुरुवात झाली आपली, मस्त कॉन्फिडन्स वाढवला हिने.
हा.
हा ही बघा. ओके, इकडची येता येता म्हणजे टाकत टाकत गेलो ना, येता येता उपटी गेलं तर एक कुर्ली भेटली. तर या साईडला टाकलेलं आहे 14. तर त्याच आता बघू. ओ हो, पाला बोनीचा पाला घेतला. रस्ता एकदम गुफा टाईप आहे हा बघा, ओपन स्पेस आहे इकडं आणि आतमध्ये चालून
तुम्ही शूटसाठी येऊ शकता.
हे बघा शूटसाठी गुफा बघा कशी आहे, जबरदस्त. चालायला पण जागा नाही पाहिजे बघा, एकदम ठिकाणशी चालू ना बघा. पण रेनकोट आहे म्हणून काय वाटत नाही. आलो इकडं आहे बघू एक आपले.
हा बघू काय ते
आली.
आली आली आली. काय जी बघा, ही बघा कुर्ली. आज बोलू ना कुर्ली, आज कुर्ल्यांचं काढतो ना काम इकडं.
गोल्डनचे.
तर गाईच हॅट्रिक मारली, म्हणजे हॅट्रिक बोललं तर 3 पोवाल्या उकडल्या, म्हणजे त्याच्यामध्ये 3 याच्या कुर्ल्या झाल्या. कुर्लं काय फिरायला गेलं का समज नाही.
कुठले ते कुठले नव्हते.
तो लेटेस्ट न्यूज आहे बघा. पोगल्या आता कुठे टाकल्या त्या आता भेटत नाही, म्हणजे इसरा इस्त्री झाली. असं आहे आमचं काम. याला बोलताना साधा काम नाही. आता शोधायचा बघ. अजून कांडव, आता कांडवशी चालू आहे मस्तपैकी. इकडं लय चिखल आहे बघा, शेत पडलेलं आहे. इथे येऊनच गेलो. हा नाही इकडे नाही. काय झालं आपल्यासोबत सीन
नाही नाही नाही, सॉरी, विसरलो आता मी.
हे विसरता गाईज.
एकदाच बोलता येते मला.
यहाँ डाला तर वहाँ कुछ असं काय बोललं. हिंदी जमते थोडी थोडी त्यांना, आता क्लास लावले त्यांचा आम्ही. हे बघा लय आतमध्ये आहे खेचली कुर्ली गाईज, कुर्ल्याच.
आलेली आहे कुर्ली. कुर्ली
हे बघा जबरदस्त काय कुर्ली आहे. कारला कुर्ली कुर्ली. ही बघा साईज बघा, हा हा मस्त भरलेलं आहे कवटाची.
मस्त भरलेली आहे कवटाची.
बघा भांडणं बिंडणं करून आले गँगवरची.
सुक्या वेळेत बघायला कुठे गेले बायका आमच्या.
सगळ्या बायका दिल्या, सगळ्या कुर्ल्या घेतल्या नाही सगळ्या.
मग काय कंपाऊंड मालूम नहीं, देखने के लिए हमारे साथ बने रहे.
ठीक आहे, कंटिन्यू कंटिन्यू. हो का ना?
यस,
हाय हाय. अरे बाबा अकरा चकन बरं टाकले, चिंगरा पगला टाकले भाऊ, काय भेटते का नाही?
जास्त झालो आलो आतमध्ये. ओ my God, एक नंबर डांग्या रट्टा मोठा.
ये बघा, हे बघा गाईच कुर्ल्या कुर्ल्या, त्याच्यानंतर रट्ट्या ढांग्या.
या सबका मालिक एक ही डांग्या.
बोलून सगळ्यांचा नवरा भेटला आम्हाला. हे बघा गाईच. हो ओ टेकना लॉच या.
लाटिया
ही पहा नदी आमची. कुठली नदी भाऊ?
चिखली नदी.
चिखली नदी.
इथे वाकून वाकून जायला
चला येऊ, आलोच.
या या.
खोल आतमध्ये एकदम भरपूर आतमध्ये. डोंगरा टाकली का काय काहीच नाही दिसत. भेटली? चेक केलं?
नाही चालले.
चेक.
येस, छोटे आहे.
येस, छोटे आहे.
आई माऊली निघू नको.
सावकाश. आई माऊलीचा उदो उदो येऊ द्या.
नचाते और तुम मेरे को नचाते हैं.
ये देखो छोटी आली मस्तपैकी.
ये उनका बच्चा है, मम्मी पापा मिल गए तो बच्चा भी लेके जाएंगे.
बच्चा आहे. टाका, येऊ द्या. काय भेटतं इकडं? पोगोली उकडले भाऊ हे काय इकडं बघा. हो या काय करायला या तू वजन लागायला लागले.
तो बोललो ना मी 100% चिंबोरी मिळणार.
भेटल्या. अजून तर आमच्या अर्धी उकटी पण नाही झाली. कांडवशीत उकटतान नाही जम्बो पाय नाही आला इकडं. इकडं काय नाही, हे काम करा इकडं. हो हो भाई भाई
तुमच्या आई तिकडं मी इकडे गेलोच नाही.
हे बघ
काय टाकत गेलो तिकडं?
काय दिसतेस. तर चला गाईच बांधून घेऊया आपण आता. चिंबोरा किती भेटल्यात त्या कटर.
कटर द्या भाऊ.
चला गाईज, आपण इथंच कालवण करून घेऊया आता.
हां बोल. इथंच चला लगेच करून घेऊ. कटर हां
तीन डगरी बघा, एक टोप आणा न काट्या गोला करा.
ओके.
पाल्यावरचा पहिला कालवण पालं झालं.
<laughs> वले पालवाचा. चला काय आत गेलतो.
कधी पकडले? खाली कुठं टाकले?
हा इकडं
ह्या बघा काहीच बांधायला सुरुवात केलेली आहे. पहिली तिथली कुर्ली ब्रँडेड माल. आणि पाहायला पब्लिक बघा किती आलेलं आहे. सांडू ब्रँडेड माल. चला पटापट सगळं बांधून घेऊ. तर दुसरी
कृपया दुसरी कापता काढताना चावलेली आहे.
ए बाबा यो घाबरते जरासा.
काठीची काढता काय?
वाव ब्रँडेड माल, पलते ब्रँडेड माल.
कुर्ला.
बघा कच काय कुर्ले आहे, त्याला बांधून घेऊ.
35 पकडले आहे. किती?
35.
सगळ्या
पाऊस आलेला आहे काहीच मस्तपैकी नाही, पण बांधून घे, बांधणी चालूच आहे.
मस्त आला तो.
आलं दोन
दोन दोन बांधा एकदाच.
आणि पुन्हा एकदा समाधान कान मंत्र देताना दोन दोन एकदाच बांधा, याला तर बांधायची माहिती नाही. समोर
बघू बांधता येते का मला.
जरा पकडा, फक्त चावून नका घेऊ बस, सोडू नका बस.
खायला बघू.
ही बघा भेटली, लागली का त्याला?
होईल इथं पाहिजे
पाय नाही इकडं सोड तुला.
आणि तुला तू नाही तर जजमेंट चुकीचा केला.
जजमेंट सुटा तुला आपला, काय टेन्शन नाही. ओ हो अन्नासनी बांधली पण भेटली ना, तिला पहिले बांधून ठेवा.
त्यांना आपलं
<laughs>
पाणी पडताय ना, पाणी
जरा बांधतो काय
50 लागली ना वाटतं तुला.
50 नाही.
15.
ये बघा काचकी बांधायला दोन माणसं आहे, कारण की पक्के आहे, त्याच्यामुळे आमचं जजमेंट बसत नाही काहीच. तर अण्णा बी घेतले बांधायला मस्त पैकी. रशी छोटी वाटते त्यांना. पिशवी घेते, पिशवी उचलते.
चाललं ना नाही जायचं असं होतं.
बांधा बांधी चिमोऱ्यांची बांधा बांधी.
पहिले उकिलाच भेटतात, नंतर कमी.
पहिले
मस्त भेटते. आणि संदेश भाई पण खाडीवर आलेला आहे. तर याला एक मिनिट तू थांब, याला चिंबोरा बघा कसला लागला, बिग साईज. तर बोल.
हा मला चिंबोरा लागलेला आहे.
हा,
याला 6-7 महिने तरी खपू शकत नाही यो खालात.
ओके. तर शिंगरे याचे काय मागणी?
याचे शिंगरे हातात दिलेत, नाहीतर मग काय करील याची गॅरंटी नाही.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, ओके. बोल बोल.
ये बारकी साईज का लगाया.
ठीक आहे, ओके. चला त्या काय या बघा कसल्या पगोल्या आहेत जबरदस्त. तर हे बघा आसू मांडलेलं आहे मस्तपैकी. काय भेटते का नाही? भेटेल भेटेल. चला चला गाईज, तर आता आम्ही चालू दुसरी उकटी करायला. पहिली उकटी ह्या बघा याच्यात बांधून घेतलं सोबत, आणि आता दुसरी उकटी करायला चालू आम्ही. तर चला काय भेटत बघूया. तर या साईडच्या बघूया. मग अशी पाणी नव्हता काहीच, काय आलू तेव्हा तर काहीच नव्हतं, सुकलेला होता. तर पहिली उकटीला थोडा होता, आता दुसरी उकटीला बघा जास्त झालाय. तर गाईज दुसऱ्या उकटीची पहिली बघली, बघूया काय भेटतंय. वरो इसको भाऊ, वरो चिंबोरा कारो खाली कर. आम्ही विसरतो ना काहीच पगोल्या कट्या काय त्या. आणि भाऊ थोडेसे कोसले. दुसरी उकटीची दुसरी पगोली आला, छोटीशी आहे, सोडून देऊ आता. छोटी आपण सोडून देऊ कारण की ती मोठी होऊन द्या. छोटी सोडतो आपण, मोठी झाली आपल्याला भेटेल. चला पुढे जाऊ.
चिंबोरी पकडा तुम्ही, छोटीवाली सोडून द्या.
ओके. मोजतात मोजतात आहेत पगोल्या. परलू काहीच मी जरासा. हा बायका नाही. पाणी वाढलाय गाईस. तर आता
आता गाडी जोडली, आता फोटोशूटला येऊ नका.
आता बेकार. दुसरी उकटीची बोनी आहे, घेऊ आपण बोनीची फक्त. दुसरी उकटीची बोनी झालेली आहे, छोटी भेटली. 5 पगोल्या झाल्या आमच्या. इकडं हाय टाकलेली थोडी आता आहे बघा. धारा झुरपांशी चिंबोरा गावल्यान मस्तपैकी. त्या साईड पाटणीवर घेतल्यानं चालतून भाऊ गेलं सुसाट पुढं. हे बघा टाबूक डुबूक छोटे आले त्याला दोन सोडून दिला, नको आपल्याला. तशी बघा मग अशी लय काय सुका होता. दुसरी उकटीला थोडा वाढला ना, आता जामच वाढला. ही बावडे ती भरली काय नाही इकडं. आता कॉन्फिडन्स आमचा जात चाललाय. उकटीला काय भेटलं आपल्याला?
काय नाही, एक चिंबोरी.
काय एक चिंबोरी बाहेरची बस फुगलो जाम नाही भेटला. आणि एक उकडली इकडं.
गेल्यानंतर मिळाली ती एक कुर्ली.
किती उकटीनंतर कितीचे?
ही आपली 23 उगती.
23-20ची पहिली भेटली बघा. काही स्टार्टिंगला भेटला त्याच, आता 23-20ची एक ही चिंबोरी. हे बघा काही रस्ता आहे अजिबात नाही, तरी मी जातो. काहीतरी हू यावेळी केलाय. पुढे गेलं बोलतात काहीतरी हाय. इथूनच उडी मारून घेतलेली ती चिंबोरी पडलेली. तर ती तर काय भेटलं बघूया.
जाणार होता.
बाबा बाबा कावरा मोठा यो काला कुरकुरीत हाय भाऊ.
डांग्या.
किबूत इबूत काला का काय याने. फुल पब्लिक आलेलं आहे. पाक बीक घेऊन बेकार साधा काम नाही. संध्याकाळ जमला का नाही संडू? ए काय जमला का नाही? काय हाय भाई? नाही जंबो
यो काही आव काही.
काहीच भेंड पण कारलं, साधा काम नाही. भैयाला नाश्ता घेऊन पागाला भेंडी.
पागाला भेंडी.
बोल काय बोलता तिकडं?
बरेच बरेच वर्षांशी आलो इथं.
बरेच वर्षांशी आला बोलता यो इकडं. साधारण किती वर्ष? हो भाई नाश्ता घेऊन आला, खास नाश्ता घेऊन आला काय की?
खास तुम्हाला नाश्ता घेऊन आलो.
चला येता का कांदे पोहे खायला मस्त पैकी गरमा गरम तेल लगा के, उसमें शेंगदाणा डाल के,
हां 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 खाडीवर बाई घेऊन आलाय.
ऊपर साखर डाल के.
ऊपर साखर डाल के घे, उचल चल भाऊ घ्या.
तिखा मिठा.
बघा पागाला मस्त जिताडा लागलाय. बघू
नाही ना, मच्छी झालं असाच टाइमपास ना.
बघू
त्यांनी आवाज दिला ना.
बोनीच आहे काहीच. बोनी बघा कशी झाली. जाशील बोनीच असतो. थांब जिताडा ओके. आणि पोळी झाले, आता भाकरी खायला.
हे बघा कसे बारीक बारीक लागले.
ये बघा याला बारीक बारीक तीन चिमोऱ्या लागल्यात. आणि इकडं बघा शिकार ही बघा कचकी भाई वरती दा. हो हो ब्रँडेड माल एक नंबर जिताडा. दोन याच्यान दोन जिताडा आली मस्त. भाऊ आता खुश झाले काहीच.
नाही.
ओके ना. मोडताना संदेश पॅडेन मॅम्पा मोठे भाऊ बघा. एक पिचूक मोरला.
एक काम करतो माहिती मी, कितले गाडी आहे तू तिथे अर्धे होते गाडी येते ते.
ओहो आईला बोलेल मस्त पैकी दोन जिताडे आहेत आणि पाक मारासाठी रेडी आहे बघा, तयार एकदम पद्धतशीर. सचिन भाई, सचिन भाई ओय पगोल्या पगोल्या मारला पाक. हो काय भेटते. पाण्याचं स्पीड बघा किती आहे. डगर वाटतं
असं घेऊन.
काय नाही,
नाही. पागा बुका आहे काय नाही जम्बो नाही अभि मोठा गोला. आणि इकडे बघू, इकडे आसूशी दिलास
जेवते दाखवले.
बाबा. हा.
रस्त्यावर चालत असताना डायरेक्ट त्याच्या अंगावर टी शर्ट टाकून पकडलेला आहे त्याला.
ओ, इथं का बघ, कुर्ला आहे का कुर्ली आहे?
कुर्ला, कुर्ली, कुर्ली.
काय चाललंय? कुर्ला कुर्ली. हा, ओके. ओ, काय या दराजा?
कुर्ली.
हा, त्या पण आहे.
मंगाशी हरकाला, मंगाशी एक गेलते.
मग अशी पुणे गेलतेले. ही बघा, डायरेक्ट गेलतेली. दिसली भारी कुकार नजर आहे इसकी. बेकार आहे बघा यो.
डेंजर.
डेंजर. चीते की नजर आहे बाबा.
विमान नाही ना लागला होता ना कुठं?
आता काय माहिती, तो बांधून घेऊया. बांधताना बघ कसं, बघून घे.
जितारा पाहिजे होता रे एखाद लागाल तिथं आसूला.
लगेच झालं.
आयोला का तुम्हाला?
पोरी.
आईला दोन लागले.
आयोला दोन लागले.
आयोला दोन.
दुसरी चिंबोरी. तर गाईच चिंबोरी आपण बारक्याला असू दे घे, तिला पण घे.
बारकी आली तर गाई, बारकी आली, बारकी आली.
तर बांधणी चालूच आहे आणि एक मोठा आहे, तो आपण बघू. छोटीशी.
इसको भी बांधेंगे, छोड़ेंगे नहीं.
इसको भी बांधेंगे, छोड़ने का नहीं किसी को. भाई, काय ओके ना? कसं वाटतं तुला? मजेत मजेत. याने काढला काम 25 काय फिट चिंबोऱ्या गोल्यान याला. किती गोल्यान आई? चेहऱ्यात बघून सांगू शकता तुम्ही किती गोल्यान त्याला.
23.
23 बाबा.
काम 25 खजुरा निकालने वाला है. घेते तिकडे घे.
ओके, तर यो बघा.
काम 25 खजुरा मापत.
ओ, यो बघा.
हो.
कचक्या.
नांग्या फोडायला हातोरी लागल.
100%.
काला टाकू.
काला टाकू आहे.
ब्रशाशी पहिला चोलायला लागल त्याला.
ओ, दुसरी निघाला आता. जोले पप्पी होला.
नाही संपल्या.
संपल्या.
खपिया खपिया.
ओके, खपिया. हा हा
बघा, तुम्हाला आता मी पाला काढून चिंबोऱ्या दाखवतो.
हा बघा.
खजुरा, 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 खजुरा.
कसा एकदम ब्रँडेड माल आहे या बघा.
आणि पुन्हा एक.
दोनच आली ना? दोनच आली चितडी. तशी नाही काय याला. तो असं घेऊन काय गेला भाई? आता चालून आम्ही तिसरी उकटी करायला. तर बघूया तिसरी उकटीला काय भेटतं. भाऊ गेलं पुढं. पाऊस पण आला मस्त की, वारा पण आहे जाम, एकदम काला काला कुडकुडीत केलेला आहे. फिट पाऊस पडला आता. तर चला जाऊया. उतरले हो, चला आलोच. परलो परलो आवत नाही बेकार भाऊ, उचलायला पण येत नाही काय जे. बघा, याला काय अर्थ आहे काय? थांबा. सेटअप फीड बसला ना परलू काय पाय दुखा लागला या का. तिसऱ्या उकटीची पहिली पगोली. हो, खाली कर. दुसरी पगोली गाईच. बघूया तिसरी उकटीला कुठली पगोली आपल्याला बोणी करते.
नाही, दोन खाली ना. पाणी जसा जसा उकटे करा जातून तसा तसा पाणी वाढते, म्हणजे मोठी भरते ही.
आलेले आहे.
आलेली बोनी झाली तिसरी उकटीची. ही बघा काय कुर्ले आहे ना, छोटे.
हा छोटे वाले.
तिसरे पगोलीत एक चिंबोरी आली. हे बघा झुरपांशी भोगदांशी चाललं. मी पण जातो आता. आणि होता ना गाईच तर थोडा कमी होता, आता बघा आता जास्तच वाकायला लावतोय ह्यो. न इकडे पगोली टाकून आतमध्ये घुसली. काय नाही.
नाही.
पाचवी पाचवी पगोलीला काय काय बघू न. पावसाचा पण स्पीड वाढला आता. पाचवी पगोली आले, आलोच. हे बघा दाखवा, छोटीशी गवली, छोटी भेटली. आतमध्ये गेले हुकटाला, मी नाही गेलो तर नाही भेटली. झारकुटा झारकुटा, ओहो पाय डोपोपर्यंत घालतो बर्तन पाय. ते बघा भेटली ना, आलोच. कुठले बघू द्या काय आहे साईज बघूया. बोला छोटेवाले, छोटेवाले कुर्ले.
छोटे वाले कुर्ली.
10 पोगोल्या उकडल्या, दोनच भेटल्या ना.
आणि एक 11.
ही 11वी, 11वी पोगोली उकडतात. बघू द्या काय ते काय हाय.
छोटे वाली.
हे बघा छोटी साईज, आता छोटी साईज आली. हे बघा दाखवा इकडं. हा ओके, पक्कीच झारकूड आहेत काय. हा बघा ताण बिणे पायाला रुपतान उत्तान बेकार, मग रस्ताच नाही समज. तर या साईडला खोल आहे गाईच, इकडं खोल आहे असं असतं काय.
गेली चिंबोरी.
ते बघा मोठी चिंबोरी गेली, रुपला पाहायला काहीतरी घालवली ना एक चिंबोरी, घालवली ना
एकदा ट्राय करायचं का अजून? हा, एक गेले.
की मासा. आणि भाऊ बघा, भाऊ इकडे बघा किती उकटी, तिसरी उकटीला मजा. नाचो काय नाचो गोविंदा. बघा रस्ता बघा, ब्रँडेड रस्ता आहे गाईज. हो वा वा, ही एक कला आहे गाईज चालाची, नाही तर ही इकडं कला कोसलतंय. चला इकडची पगोली उपटून घ्या. या साईडची पाय दुसरी ना.
तर मित्रांनो गेल्या दुसऱ्या उक्तीला आपल्याला काय मिळालं नाही. ही तिसरी उक्ती बघूया आपण काय मिळतो का याच्यात.
हो
एकविरा माते की
जय ओ आई माऊलीचा काहीच नाव घेतला.
आई माऊलीचा उदो उदो.
आणि हे बघा कुर्ली कसली ओवली,
माऊली सर्वांच्या सोबत असते.
100%. सोडा दिला पाण्यात नको. तिसरी उकटी करून तर तिसरी उकटीला किती भेटतात ते आपण बघूया आता मस्त वेगळी. आणि संदेश भाई काय चाललास?
तांडालास का आला का नाही? एक अजून आला, अजून एक जिताडा, जिताडा आला ना. यावेळी फक्त ब्रँडेड माल पकडलाय, जिताडा ऑनली. काय बोलतो, किती भेटल्या?
बारीक सारीक.
हा
हा तोराला बोलवतो बघ मला.
मोरे तोराला. गाईज यांचा कॉम्बिनेशन बघा, यो पकडायला जाते नाही तोडायला येतंय. बघूया. ए दाखव साई साईडला. हा मस्त आहे गाईज. बघूया जिताडे भेटली ना यावी सुमडीन केला काम 25. हे बघा,
पोचे जातील का?
नाही नाही,
ओ सगळा यांचा ब्रँडेड माल आहे. हे बघा जिताडा.
ही जिताडी.
ओ हो
व्हिडिओ तर लय आवड
गाईज इकडे बघा, पकडा
ब्लॉग आहे बरं.
काय बघला ना मी याचा
ब्रँडेड माल. काम काढलाय 25, पण तो यावी नाही यावी.
पोचा ना, या ना जरा, या ना जरा, पोचा ना.
करपाली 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 नाही आला बोलत, त्याचे पोचे बोलतोय.
तेच सांगतो, पोच दिसतच नाही.
स्टेटस ठेवायला लागेल पण या. वाटते 3 ताटा भात जेवणार.
हा 3 टाटा चिंबोर आता बांधून घेऊया. पाणी पडतंय छान असा सीझन.
ती पिशवी घ्या जा भाऊ.
आला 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 संडू काय ये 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 संडे खोलती गेला. हा एक गेली. काय बोलता? हा बोल.
एक खजूर टाकलेला आहे
खजूर या भेटला नाही आता.
हा
आणि दुसरा बघा या डांग्या लागलाय, पण बारीक आहे, खावायला जाम मजा येईल.
पकडायला मजा येते.
बकराला आतडी शेवाल तन.
<laughs> आतडी शेवलतान चेक करतो या बांधून घेऊया सगळ्या. छोटी मोठी मोठी छोटी.
और ये देखेगा तो एक घास का
या का भेटला?
एक घास का भी सोरणे का नाही.
डायरेक्ट मुंह में डाला और गप से खाया.
इधरून ठेवा भाऊ.
गायजी बघा ब्रँडेड माल, कवटाची कुर्ली. बघा तिला घेतले बांधायला. माझ्या हातात आहे छोटासा डांग्या. हा बघा, हे बघा मोठे ते बांधतात मस्तपैकी.
डांग्या डांग्या भेटला, डांग्या भेटला.
डांग्या कसा करतोय तो डांग्या. काम 25. आपल्या चिंबोऱ्यांचे फोटो पण काढतात. फॅन आपले आलेले आहेत चिंबोऱ्यांचे इथेशी चिरनेर बमच्या खाडीवर.
चिरनेरचेच.
चिरनेर नाही मुलपाड्यातले फॅन आहेत ते काहीच.
मुलपाडीतले.
अरे गेला.
काय शेट
गेला तो तास खारीवर आलते करण आणि अर्जुन. तर भाई जमला का नाही?
झाला काम.
ए बोल रे काय कसं काम?
राम आणि लक्ष्मण आलता, राम आणि लक्ष्मण आलता खाडीन.
हा
तर रामाचा अजून लग्न नाही झाला, लक्ष्मणाचा झाला.
ओके. तर चिंबोऱ्या किती गावल्या तुम्हाला?
चिंबरे आणते दाखवायला थांब.
हा ठीक आहे. याची स्टोरी आहे का?
इकडे करू नका आता.
नाही नाही. ए बोल.
एक दिवस काय झालं माहिती आहे,
हो काही ज्या बघा यावेळी पण शिंगरी बिंगरी मोरून डायरेक्ट काढलेला का?
मोठी वरती घ्या
हा, मोठी. हा मोठी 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 चिंबोरी याची बघा वरती.
नाही, इथंच घ्या, असंच घ्यायचं.
नाही तर काढ तिला. हे बघा ब्रँडेड मार कुर्ली कवटाची गाईच मस्त.
सचिन खाणार, सचिन खाणार, सचिन
हा <laughs> काही लिहून नाव त्याचा धराला तो कामाला यो.
खाणार बोलतोय.
चल बाय बाय.
Bye bye.